हाय जय भीम मंडळी, कशा आहेत सगळे? मस्त आहे. Chhaya Kitchen Foods मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे वडे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग आपण ते साहित्य पाहूया. साहित्यामध्ये इथे आपण पाच सहा बटाटे उकडून घेतलेले आहेत, थोडा कढीपत्ता घेतलेला आहे, पाच सहा मिरच्या, कोथिंबीर, जिरं मिक्सरला बारीक केलेलं आहे. हे बटाटे असे आपण बारीक करून घेऊया, मॅश करून घेऊ. असे जरा त्याला मोठे मोठे ठेवायचे, एकदम बारीक नाही करायचे. मस्त असं उपवासाचे वडे आपण बनवणार आहोत. आपले बटाटे आता मॅश करून झाले आहेत, त्याला आपण आता तडका देणार आहोत. वरून एक पळी तेल टाकणार आहोत. तडका देतोय आपण, पूर्णच नाही टाकणार, आपल्या आवडीनुसार टाकणार आहोत तिखटाचं. हा कढीपत्ता, मोहरी टाकली आहे. तडका आता झालेला आहे, आता तो मस्तपैकी बसलेला आहे, झणझणीत असा तडका. मीठ टाकणार आहोत हे चवीनुसार. त्याचे आपण वडे बनवून घेणार आहोत. ते हे सर्व मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. ह्याच्या शेंगदाण्याचं कुठेही टाकतात, तुम्ही टाकू शकतात. भाजायचे, भाजून शेंगदाण्याचं कूट टाकायचं. या मिश्रणाचे आपण वडे बनवून घेऊया, छोटे छोटे असे, मोठेही बनवू शकतात, आपल्या आवडीनुसार बनवायचे. अशा प्रकारे आपण सर्व वडे बनवून घेणार आहोत. आपले वडे बनवून झालेले आहेत, ह्याला आपण आता साईडला ठेवणार आहोत. हे आपल्या उपवासाच्या भाजणीचं पीठ आहे, मी रेडीमेड आणलेलं आहे, बाजारात मिळतं. आता हे आपण दीड वाटी घेणार आहोत. आपले दहा वडे बनवून झालेले आहेत, दहा वड्यासाठी दीड वाटी पुष्कळ झालं. मीठ टाकणार आहोत चवीनुसार, आपण वड्यात पण टाकलेलं आहे, थोडंच टाकणार आहोत. त्याला आपण पाणी टाकून एकत्र करून घेणार आहोत. आपण जसं बटाट्याच्या वड्याला बनवतो ना पीठ बॅटर, तसंच बनवायचं आहे. छोटा एक ग्लास पूर्ण पाणी टाकणे मी, तर आणखी पाणी टाकलेलं आहे. त्याला आपण एकत्र करून घेऊ असं. आता आपलं हे बॅटर रेडी झालेलं आहे. वडे आपण याच्यामध्ये तळून घेऊया. आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण वडे तळून घेणार आहोत. हे वडे मिश्रणात टाकून तळून घेणार आहोत. बेसन पिठासारखंच होतात. दुसरा पण वडा टाकून घेणार.
गॅस आता आपण मीडियम स्वरूपाचा ठेवलेला आहे. ते आपले तळलेले आहेत, आता काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळे वडे तळून घेणार आहोत. सगळे वडे तळून झालेले आहेत. मस्तपैकी असे दह्यासोबत खाऊ शकतात आपण. अशा प्रकारे आपले उपवासाचे वडे रेडी झालेले आहेत, अगदी साधे आणि सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता बाय.